नाही का? आणि परमेश्वरानं आपल्याला जी बुद्धी दिलेली आहे त्या बुद्धीची ताकद जबरदस्त ताकद आहे. बुद्धीची ताकद किती आहे? जबरदस्त त्या बुद्धीची ताकद आहे. परंतु कशी ताकद आहे आपण पाहतो, कुऱ्हाड असतो कुऱ्हाड, तर ती कुऱ्हाड जर शेवटलेली कुऱ्हाड असेल ना, तर ती शेवटलेली कुऱ्हाड काय करते, जंगलाचे जंगल ताबडतोब साफ करते, मोठमोठी झाडं आडवी करते. परंतु तीच कुऱ्हाड जर बोथड झालेली असेल तर मात्र मग तिने काय होतं, करंगळी एवढी फांदी पण तिला तोडता येत नाही. जी कुऱ्हाड काय करते, जंगलाच्या जंगल साफ करते, त्या कुऱ्हाडीनं एक फांदीसुद्धा तोडता येत नाही करंगळी एवढी. मग का बरं ती बोथड झाली? मग चांगली शेवटलेली कुऱ्हाड जर समजा दगडावर चालवली तर ती बोथट होते आणि ती झाडावर जर चालवली तर खूप जबरदस्त काम करते. तशी आपली बुद्धी परमार्थात चालवली तर ती काय होते, कार्यक्षम होते, खूप ताकद तिच्यात येते. परमार्थी गोष्टीचा विचार करून करून ती बुद्धीला ताकद येते. आणि तीच बुद्धी काय होते, संसारिक विचारानं काय होते, दुःखी होते आणि क्षीण होते, ती ताकद संपते. संसारिक विचारानं ती बोथट होते, नाही का? आणि म्हणून कसं आहे, तशा बुद्धीची खूप ताकद आहे. म्हणून मनुष्य देहाची किंमत कळायला पाहिजे, परमात्म्याची किंमत कळायला पाहिजे. आपलं आयुष्य किती जाईल हा नरदेह, मग कैसा भगवंत. आपल्याला देवाची किंमत कळत नाही, सगळ्याची किंमत कळते. फाटक्या चपलीची किंमत कळते, तुटक्या चपलीची किंमत कळते, नाही का? गाडग्याची किंमत कळते, उखळं मुसळं जाते, माझे मन गुंतले तेथे, नाही का? फुटक्या कपावरची सुद्धा आपला मोह जात नाही. आणि म्हणून परमार्थ महाधन, जोडी देवाचे चरण, यालाच अमृत म्हणतात. खरं अमृत जगामध्ये कोणतं नाही. या अमृताचं अमृत म्हणजे याला परमामृत म्हणतात, हे ज्ञान. आणि याच्यासाठी माणसानं लाचार व्हावं, पैशासाठी लाचार होऊ नये, नाही का? जी माणसं आत्मतत्वाचा विचार करतात ती अत्यंत सुखी होतात, अत्यंत सुखी होतात. त्यांची बुद्धी का होते, तीक्ष्ण बुद्धी होते. त्यांची बुद्धी का होते, प्रकाशमान बुद्धी होते. आणि त्या बुद्धीच्या पाठीशी ते वाचतो. पण स्वार्थानं बुद्धी काय होते, दुबळी होते, क्षीण होते, हीन होते, लाचार होते आणि तिला कसलाही विचार तिला करता येत नाही, नाही का? आणि म्हणून देवाची किंमत कळणं, नरदेहाची किंमत कळणं. म्हणून पहा, नरदेहानं देवाची किंमत कळून घ्यायची आहे, नाही का? नरदेहानं देवाची किंमत करून घ्यायची आहे आणि अत्यंत सुखाला प्राप्त व्हायचं आहे. तर इथं आपण विचार सांगितलं, म्हणून जिथं प्रकाश आहे तिथं अंधार असू शकत नाही, नाही का? साखर कधी तिखट लागत नाही, साखर कधी कडू लागत नाही, लागते का? तसं ज्यानं ज्ञानाचा मार्ग स्वीकारलेला आहे त्याच्याजवळ दुःख येऊ शकत दुःख येण्याची ताकदच नाही त्याच्याजवळ. परंतु जो व्यावहारिक स्वार्थानं मोहानं ग्रस्त आहे त्याला जगातली कोणतीच गोष्ट सुख देऊ शकत नाही, नाही का? म्हणून मोहानं, लोभानं, स्वार्थानं जो ग्रस्त आहे तो कधीही सुखी होऊ शकत नाही. आणि म्हणून धनमान बळे नाठविषयी देवा, धनमान बळे नाठविषयी देवा, पुढं काय? मृत्यूकाळी तेव्हा कोण आहे?
कोण आहे?
तू का म्हणे तुझं सोडविना कोणी एका चक्रपाणी वाचून. शास्त्र ओरडून सांगते, बोंबा मारून सांगितले, सांगते शास्त्र ओरडून सांगते, वेदशास्त्र पुराणे हाका मारी ती लोका, गाफील निजू नका काळ देईल धोका. राजा वैऱ्याची रात्र आहे जागा राहा, नवतो सावध चित्त तेने अंतरलो हित, पडिला नामाचा विसर तेने वाढविला संसार. लटक्याची या पुरी वाहून गेलो दुरी. अहो हे लटक्याची या पुरी, ह्या खोट्या लटक्या स्वप्नामध्ये, खोट्या गोष्टीमध्ये मी काय झालं, आयुष्याची बरबादी केली. खोट्या गोष्टींच्या मागं लागलो, या प्रपंचाच्या मागं लागलो, स्वार्थाच्या मागं लागलो, पैशाच्या मागं लागलो, मोठेपणाच्या मागं लागलो आणि दुःखाचे डोंगरच्या डोंगर पदरात पाळून घेतले. आणि सुख पाहता पाहता काय झालं, एवढी सुख विश्वात मावणार नाही एवढं सुख, त्या सुखाला आपण देशोधडीला लावलो. कशामुळं? आपल्या मूर्ख बुद्धीमुळं. चांगला विचार करता आला नाही. म्हणून जिथं आत्मतत्व आहे, आत्मतत्वाचा विचार आहे, तिथं दुःख कधीच येऊ शकत नाही. ह्या सगळ्याचं कारण उच्च गती आणि अधोगती, सुख आणि दुःख या सगळ्याला कारण पैसा आहे. आणि पैशाचा मोहाला कारण अविचार आहे आणि अविचाराचं कारण सत्संगाचा अभाव आहे. आणि सत्संग व्यवस्थित केला नाही आणि म्हणून हा दुःखाचा मार्ग पदरामध्ये पडलेला आहे. आणि हा अनेक जन्माचा प्रश्न सोडवायचा आहे, नाही का? म्हणून इथं एक एक पाऊल सावधानतेने टाकायचं आहे. मग आपण पाहिलं, दृष्टांत पाहिलं, काय होता तो तवी तो, नाही का? आणि म्हणून कसं आहे, तवी तो, म्हणूनच तवी तो एखादा खूप सुखी असतो का, तवी तो का त्याचं पुण्य, त्याच्या पुण्यामुळं तो सुखी आहे. एखादा दुःखी आहे, दुःखी का आहे, तभी तो का त्यांनी चांगली कर्म केली नाही, वाईट कर्म केली. आणि कर्माचं मूळ आहे विचार. चांगले विचार बुद्धीमध्ये आजले की चांगलं कर्म घडतं.
जशी कर्म बुद्धीमध्ये येतील तशा प्रकारचे कर्म घडतात. आणि म्हणून आपण दृष्टांत पाहिला का त्या राजाची मिरवणूक निघाली. राजानं प्रचंड विजय मिळवलेला होता आणि सगळ्या प्रजाजनांनी काय केलं, अतिशय आनंदानं त्या राजाचा विजयोत्सव साजरा करण्याचं ठरवलं. प्रचंड राजाची मिरवणूक, हत्तीवरून राजाची, अंबारीतून राजाची मिरवणूक काढण्यात आली. खूप तुफान गर्दी होती, दुतर्फा गर्दी होती. अगदी काय होतं तर ती मिरवणूक अगदी आनंदात मिरवणूक पुढे चाललेली होती. आणि पुढे काय झालं, त्या मिरवणुकीच्या रस्त्यावर एक साधू, आता साधूला काय म्हणतात, तर साधू आधीच त्या ठिकाणी आत्मचिंतनात बसले होते. आत्मचिंतनाचं महत्त्व साधन आहे, परंतु डोक्यात ती सगळी घाण टाकून आत्मचिंतन करावं लागतं. देह शुद्ध करून भजनी भजावे. देह म्हणजे तिन्ही देहांचं शुद्धीकरण करायचं. ह्या देहाचा एका वेळेला बाह्य देहाचा शुद्धीकरण नाही झालं तरी चालेल, परंतु शुद्ध अंतःकरणाला पहिलं काय करायचं आहे, अंतःकरण शुद्ध नाही ते तर बोध करील काय, काय करणार आहे? काळी मंगर काच असेल नाही का, तिथं प्रकाश काय करणार आहे? हां, प्रकाश अगदी दिवा ढणढणतोय पण काच काळी भंगर आहे, तिथं काय करणार आहे? मग अंतःकरणात त्या परमात्म्याचा प्रकाश काय आहे, प्रकाशमान परमात्मा अंतःकरणामध्ये झळकत आहे, परंतु काच म्हणजे अंतःकरण काळं भंगर आहे, त्याला तो प्रकाश ज्योत काय करणार त्याला, नाही का? आणि म्हणून राजाची मिरवणूक चाललेली होती. आणि ती मिरवणूक चालली असताना काय झालं तर पुढं असं म्हणजे सगळा रस्ता मोकळा करावा लागतो ना. मंत्र्याची मिरवणूक, मंत्र्याचं जरी हे आलं, याला काय म्हणतो आपण, ताफा आला, मंत्र्यांचा ताफा आला, तर काय करतात, 10 गाड्या पुढं 10 गाड्या मागं, नाही का, पळापळ असते, एक मंत्री एक माणूस. पण त्याचा जर प्रवास असेल तर काय असेल तर एवढं धावपळ असते, 50-50 पोलीस असतात मागं पुढं असतात, नाही का. आपल्या पुढे कुत्रं येत नाही, आपण रस्त्याने चाललो, आपलं कोण विचारतो, मंत्र्याची एवढी मोठी किंमत असते. तर तेव्हा त्या राजाची मिरवणूक निघाल्यावर पाहिलं तर एक साधू रस्त्यामध्ये बसला होता, त्याच रस्त्याने मिरवणूक जाणार होती. आणि म्हणून शिपाई आला. शिपाई म्हटला, त्याने विचार केला, हे जोगलं आता राजाची मिरवणूक आली, एवढी भव्य मिरवणूक चाललेली आहे, फुलांची उधळण होत आहे, गुलालाची उधळण होत आहे, लोक आनंदाने उड्या मारीत आहेत, आणि हे जोगलं कशाला बसले इथं अशा याच्यात. आणि म्हणून तो शिपाई तिथं आला, त्या साधूला म्हटलं, ए जोगड्या, तुला कळत नाही का, राजाची मिरवणूक आहे, विजयोत्सव चालू आहे, सर्व लोक आनंदानं उड्या मारीत आहेत, फुलांचा वर्षाव होत आहे, आणि तू इथं कशात तडफडायला आला, उठ म्हटला इथून. साधू शांतपणे म्हटला, तभी तो, काही बोलला नाही, तभी तो. आता याला काही कळायला सुद्धा अक्कल लागते नाही का. म्हणून शुद्ध कर्मामुळं शुद्ध बुद्धी होते आणि ती बुद्धी ज्ञान ग्रहण करते. आता या शिपायाला काही कळलं? कळलंच नाही, गेला. त्याच्यानंतर मग तर साधू जागचा हल्ला नाही. मग प्रधानजी आले. प्रधानजी म्हणले, साधू महाराज, राजेसाहेबांची मिरवणूक येत आहे आणि सगळे लोक आनंदानं त्या मिरवणुकीमध्ये सामील झालेले आहेत आणि म्हणून आपण कृपा करून उठावं आणि दुसरीकडे जाऊन बसावं, म्हणजे राजाच्या मिरवणुकीला अडथळा नाही. साधू म्हटला तभी तो. प्रधानाला काय म्हटला? तभी तो. आणि नंतर मग आता तो साधू पण जागचा हल्ला नाही. राजा स्वतः आला आणि राजानं काय केलं, तिथं चांदीची पालखी मागवली, साधूचं दर्शन घेतलं, साधूला लोटांगण घातलं, साधूवर फुलांचा वर्षाव केला आणि मनोभावे साधूचं दर्शन घेतलं. आणि साधूला सांगितलं, हे साधू महाराज, अहो साधू महाराज, आमच्या खूप मोठ्या पुण्याईनं भाग्यानं तुमचं दर्शन घडलं, मला परम संतोष झालेला आहे आणि आपली वाट्यंदाची खूप सेवा माझ्या हातून घडावी अशी माझी इच्छा आहे, नाही का. आणि आता मिरवणूक निघालेली आहे आणि म्हणून साधू महाराज तुम्हाला कुठं जायचं असेल तिथं तुम्हाला ह्या पालखीमध्ये चांदीची पालखी मागवलेली आहे, या तिथं फुलांचा सडा टाकलेला आहे, त्या पालखीमध्ये बसा आणि तुम्हाला तिथं सुखरूपपणे तुम्हाला जिथं जायची इच्छा असेल तिथं तुम्हाला आनंदानं सोडवण्यात येईल. साधू म्हटलं ते भेटतो. तिथं दोन चार लोक होती, कोणालाच काही कळेना. शिपायाला म्हटलं तभी तो, प्रधानजी आले म्हणलं तभी तो, राजा आला तरी तभी तो, नाही का. पण प्रधानजीला काही गप्प बसवलं नाही, नाही का. आणि मग राजा गेला तिकडं, पण शिपाई आणि प्रधानजी आणि चार लोक त्या साधूकडे गेले, त्यांना गप्प बसवेना. म्हणजे साधू महाराज, शिपाई आला तुम्ही त्याला म्हटले तभी तो, प्रधानजी आले तरी तुम्ही म्हटले तभी तो, राजाला तुम्ही तभी तो म्हटले, याचा अर्थ काय? म्हटले हे पहा, शिपाई आला तर त्याची उर्मटपणा, त्याची उर्मट भाषा, त्याचा आडमुठेपणा, नाही का, त्याची गुंडगिरी ही कशी होती, त्याच्या त्या मूर्ख विचारामुळं, दुष्ट विचारामुळं, अजिबात दयामाया नाही अशा अविचारी बुद्धीमुळं, त्याच्यामुळंच तो काय झाला, शिपाई झाला. त्याच्या कर्मानं, अधम कर्मानं तो शिपाई झाला. म्हणून तभी तो म्हणजे कर्मामुळे. आता प्रधानजी कसं बोलला, नम्रतेने बोलला. त्यानं काय केलं, आत्मा आदर केला, अतिशय नम्रतेने बोलला, नाही का. आणि एवढी नम्रता, एवढा आदर, एवढं प्रेम, एवढा विचार चित्तात आहे आणि म्हणूनच तो काय झाला, प्रधानजी झाला.
परंतु त्या शिपायाजवळ एवढे विचार नव्हते, म्हणून त्याला काय झालं, त्याच्या कर्माने त्याला शिपाई व्हावं लागलं. प्रधानजीच्या चांगल्या कर्मामुळं प्रधानजीला काय व्हावं लागलं, तर तो उच्च पद मिळालं राजदरबारामध्ये. आणि राजा म्हणला कसा, राजा चांदीची पालखी घेऊन आला. राजानं काय केलं, फुलांचा हार घातला, त्यानं लोटांगण घातलं, दर्शन घेतलं नाही का. आणि अतिशय नम्रतेने शास्त्रू अंतःकरणानं काय केलं, दर्शन घेतलं नाही का. आणि एवढे त्याची बुद्धी चांगली, उच्च प्रतीची बुद्धी, शुद्ध बुद्धी, प्रेमळ बुद्धी नाही का, नम्रता. आणि म्हणूनच तो काय झालं, त्याच्या कर्माने तो राजा झाला. म्हणून प्रधानजी, म्हणून शिपाई त्याच्या कर्माने शिपाई झाला तरी तो, प्रधानजी त्याच्या चांगल्या कर्मानं प्रधानजी झाला तरी तो, आणि राजा त्याच्या अतिशय उत्तम कर्मानं त्याला राजपद मिळालं तरी तो. म्हणून आपण समजून घ्यायचं आहे, जे ज्याच्या त्याच्या हातीच आहे. आता हे सुखदुःख आपल्याच हातामध्ये आहे नाही का. हा, म्हणून कर्म करणी करे फिरकू डरे, करणी करके पस्तावे. आणि बीज लागावे बबुल के तो आम कशा लागे. तुम्हाला सुख पाहिजे असेल, हां, एका नाही काय म्हटलेलं आहे, एका बीजा केला नाश मग भोगिले कणीस. एक बीज तुम्ही जमिनीमध्ये गाडलं, एक कोय जर जमिनीमध्ये गाडली, ती कोय काय करते, स्वतःला जमिनीमध्ये गाढून घेते. आणि मग त्याच कोयीचा एक रोप होतो, सुंदर वृक्ष होतो, हिरवागार वृक्ष होतो आणि त्याला हजारो अशा प्रकारचे रसाळ आंबे त्याला लागतात. एका कोयीनं काय केलं, जमिनीमध्ये गाडून घेतलं, म्हणून त्याचं काय झालं, सुंदर आंबाचा आम्र वृक्ष तयार झाला आणि त्याला अतिशय गोड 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 रसाळ फळं त्याला प्राप्त झाली. कशामुळं? त्या कोयीनं स्वतःला जमिनीमध्ये गाडून घेतलं. आणि म्हणून कसं आहे, तर आपण जेव्हा आत्मसमर्पण करतो नाही का, तेव्हा त्याच्या कसं आहे, अनेक पटीने त्याची फळं मिळत असतात. आणि म्हणून तुम्हाला सुख जर पाहिजे असेल तर शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, म्हणून तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची विरा पूजा केली होया पारा तोषा लागी. आणि म्हणून परमेश्वराची खरी पूजा म्हणजे परमेश्वराला हार घाला, फुलांचे हार घाला. कोणत्या फुलांचे हार घाला, तर चांगल्या कर्मांचे फुलांचे हार घाला. चांगली कर्म हीच फुलं आहेत. आणि अशा असंख्य फुलांचा, चांगल्या चांगल्या कर्मांचा, परोपकारी कर्मांचा, प्रेमानं कर्मांचा काय करा, असा पुष्पांचा हार करा आणि तो ईश्वराला घाला. आणि मग त्या कर्मानं खरी ईश्वराची ती पूजा आहे, सर्वात्मक ईश्वराची. म्हणून ज्याला सुख पाहिजे असेल त्यानं काय करावं, तर नम्रता धारण करावी, मोह टाकून द्यावा, स्वार्थ टाकून द्यावा, इच्छा टाकून द्याव्यात आणि त्या आत्मसुखाचा मार्ग धरावा, म्हणजे कोटी जन्माच्या कल्याणाला तो प्राप्त होतो.